भूम तालुक्यातील वंजारवाडी येथे ग्रामस्थांचे जलसमाधी आंदोलन. धाराशिव जिल्ह्यातील वंजारवाडी प्रकल्पातील अमृत योजना 2 नवीन वाढीव पाणी पुरवठा योजना स्थगित करा या मागणीसाठी ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केले. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील वंजारवाडी येथील लघु प्रकल्पावरील नवीन पाणी पुरवठा योजनांना स्थगिती देण्यात यावी या मागणीसाठी वंजारवाडी, हिवरा, आरसोली, हाडोंगरी येथील ग्रामस्थांकडून वंजारवाडी लघु प्रकल्पात जलसमाधी आंदोलन आज करण्यात आले.
फोन केला असते की एवढं पब्लिक आलं, तेवढं झालं.
आंदोलकांना कळविण्यात येतं की आपण अलीकडल्या बाजूला यायचंय, आपल्याला शांततेच्या मार्गाने andolan करायचंय.
हा नाही का?